नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा इतिहास या विषयासाठी पेपर क्रमांक दोन इतिहास या विषयासाठी आपण दोन हजार वीस मधील क्वेश्चन पेपर आज आपण बघणार आहोत. आता बघा, कोणत्याही एक्झामिनेशनमध्ये जे आपलं पी वाय क्यूज असतात ते खूप मोस्ट इम्पॉर्टंट आपल्याला दिसून येतात. सो आज आपण दोन हजार वीस मध्ये इतिहास या विषयात कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले हे आपण आजच्या क्लासमध्ये बघणार आहोत. पी वाय क्यू सेशन्समध्ये हा आपला लेक्चर क्रमांक वन आहे आणि या पहिल्या पी वाय क्यू सेशनमध्ये आपण ट्वेंटी ट्वेंटीचा आपण क्वेश्चन पेपर अध्ययन करूया, जेणेकरून या वर्षीचा पेपर कशा प्रकारे येऊ शकतो याची सुद्धा आपण डिस्कशन करत चालूया, म्हणजे तुम्हाला ही एक्झाम टार्गेट करण्यासाठी आणखीनच मदत होईल. महाराष्ट्र सेट परीक्षा इतिहास या विषयातून अभ्यास करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कंप्लीट क्रॅश कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. या कंप्लीट क्रॅश कोर्समध्ये डेली बेसिसवर आपल्याला लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स मिळत असतात. डेली फाईव्ह पी एमला आपले लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स असतात. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स आहे. होल सिलेबस हिस्ट्रीचा आपल्याला दहा युनिट्समध्ये दिसून येते. सो टोटल दहा युनिट्सवर आधारित आपल्याला व्हिडिओ लेक्चर्स अवेलेबल आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट्स आहे. बघा, लक्षात घ्यायला हवं इथे आपल्याला की संपूर्ण जे आपलं सिलेबस आहे, संपूर्ण सिलेबसच्या नोट्स आपल्याला प्रोव्हाइड केले जातील दहा युनिट्स. याबरोबर क्लासचे जे आपल्या पी डी एफ्स असतात ना, ते सुद्धा आपल्याला प्रोव्हाइड केले जातं, जेणेकरून आपण त्यामधून सुद्धा अभ्यास करू शकता. या व्यतिरिक्त पी प्रश्नपत्रिका, जसं आज आपण पी वाय क्यू डिस्कस करीत आहोत, सो अशा प्रकारचं प्रॅक्टिस पी वाय क्यू सुद्धा आपल्या ॲपवर अवेलेबल आहे. सरावासाठी एम सी क्यूज आहे आणि जसं की नोट्स दहा युनिट्स आहे, पी डी एफ सुद्धा क्लास वाईज प्रोव्हाइड केले जातात. सेम एम सी क्यूज सुद्धा टोटल युनिट्स आपल्याला दहा आहे, तर टोटल दहा युनिट्स पर्टिक्युलर युनिट वाईज आपल्याला एम सी क्यू दिसून येतात. या व्यतिरिक्त दोन वीकली टेस्ट आपल्याला प्रोव्हाइड केले जातात. या वीकली टेस्टमध्ये आपण कशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतात आणि जे आपण थेरी लेक्चरचा अभ्यास करीत असतो यावरच आधारित आपल्याला वीकली टेस्टमध्ये एम सी क्यू प्रश्न असतात. महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर दोन इतिहास याची नवीन बॅच एकवीस जानेवारीपासून सुरू होणार आहे. सो एकवीस जानेवारीच्या बॅचला जॉईन करण्यासाठी हे ऑफिशियल्स नंबर्स आहे, या नंबर्सवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. फीज मात्र दहा हजार आहे, ज्यावर आपल्याला ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये हा कंप्लीट क्रॅश कोर्स आपल्यासाठी अवेलेबल आहे विथ पेपर वन, कारण पेपर टू इतिहासवर paper one free of cost आहे.
सोबतच प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करू शकता. स्टोअर ऑप्शनला सिलेक्ट करून हिस्ट्रीचा कोर्स इथे सर्च करा. सो हिस्ट्रीचं इंटरफेस आपल्याला दिसून येईल. इथून आपण डायरेक्टली इथे बाय करू शकता कोर्सला आणि बघा हे कॉन्टेंटचं सेक्शन दिसून येईल. यामधून तुम्ही वीकली टेस्ट, इव्हॅल्युशन टेस्ट अशा विविध टेस्ट जे आहे ते देऊ शकता. ओके, सो अशा प्रकारचं हे संपूर्ण आपल्याला आपलं कम्प्लीट कोर्स दिसून येतं. सो दोन हजार वीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आपण बघतो की पहिला प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती कालमापन पद्धती निरपेक्ष कालमापन पद्धती नाही असा प्रश्न आपल्याला दिसून आलेला आहे. एक आहे पुरा चुंबकीय पद्धत, बी आहे कार्बन फोर्टीन पद्धत, सी आहे तप्तदीपन पद्धत आणि डी आहे स्तरविज्ञान पद्धत. सो कोणती निरपेक्ष कालमापन पद्धत नाही? ठीक आहे. सो कालमापनासाठी आपण बघतो की पुरातत्व जे आहे त्यामध्ये विविध पद्धती जे आहे त्याचा वापर केला जात असतो, है ना. सो या विविध पद्धतीमध्ये आपण अभ्यास करीत असतो पुराचुंबकीय पद्धत, है ना, कार्बन फोर्टीन पद्धत आहे, तप्तदीपन पद्धत आहे, पण ऑप्शन क्रमांक डी स्तरविज्ञान पद्धत आपल्याला दिसून येत नाही. हे निरपेक्ष आपल्याला दिसून येत नाही, त्यामुळे ऑप्शन डी योग्य उत्तर आहे. प्रश्न दुसरा आहे पॅलिओबॉटनी डॅश डॅशचा अभ्यास आहे. म्हणजे पॅलिओबॉटनी यामध्ये कशाचा अभ्यास आपण करीत असतो? ए प्राचीन स्मारकांचा, बी प्राचीन वनस्पती अवशेषांचा, सी आहे प्राचीन नाणींचा की डी प्राचीन लिखाण. आता बघा पॉलीबॉटनी, पॉलिओबॉटनी हा शब्द काय आपल्याला सांगू इच्छितो, तर यातून आपण बघतो की पॅलिओबॉटनी यामध्ये पूर्णतः अभ्यास केले जातो प्राचीन वनस्पती अवशेषांचा. कशांचा अभ्यास करतात? प्राचीन वनस्पतींचे अवशेष यांचा अभ्यास कर, केला जातो पॉलीबॉटनी यामध्ये. प्रश्न तीन आहे डॅश डॅश हे स्थळ महाराष्ट्रातील ताम्रपाषाण संस्कृतीवर प्रकाश टाकणाऱ्या महत्त्वपूर्ण पुरातत्वीय स्थळांपैकी एक आहे. ओके, क्वेश्चन थ्री आपल्याला दिसून येते, हे स्थळ महाराष्ट्रातील ताम्रपाषाण संस्कृतीवर प्रकाश टाकणाऱ्या महत्त्वपूर्ण पुरातत्वीय स्थळांपैकी एक आहे. कोणता आहे हा स्थळ? ए पाटणे, बी इनामगाव, सी आहे मोरगाव आणि डी आहे नगरधन. सो इथे आपल्याला काय लक्षात घ्यावं लागेल, ठीक आहे, महाराष्ट्रातील ताम्रपाषाण संस्कृती, it means हा जो टॉपिक आहे ताम्रपाषाण काळ, यातून शॉर्ट शॉर्ट प्रश्न आणि ताम्रपाषाणकालीन जे काही साइट्स आहे है ना, या साइट्सवर आपल्याला प्रश्न दिसून येतात. सो that's why हा टॉपिक आपण I am P नक्कीच करावे. ओके, चला तर हा स्थळ कोणता आहे? इनामगाव आहे. कोणता आहे? इनामगाव आहे. इनामगाव हे महाराष्ट्रातील ताम्रपाषाणिक स्थळ आहे आणि या ठिकाणी मातीपासून बनलेले घर आपल्याला गोलाकार गड्डा म्हणजे हा गोल गड्डा करून राहणारे घरांचे साक्ष आपल्याला मिळाले आहे इनामगाव येथे. सो व्हेरी करेक्ट आन्सर इथे आपल्याला दिसून येतं ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन फोर. डॅश डॅश या हडप्पाकालीन स्थलावर सापडलेल्या अग्निकुंडांचे सामुदायिक कार्यक्रमाशी निगडीत विशेष महत्व आहे. ए आहे कुंतासी, बी आहे कालीबंगन, सी आहे सुरकोतडा आणि डी आहे मदिना. सो इथे आपल्याला काय लक्षात घ्यायचं आहे? ओके, सो इथे आपल्याला हडप्पा हडप्पा ठीक आहे, ज्याला आपण सिंधू सभ्यता म्हणतो, हडप्पा, सिंधू सभ्यता, सिंधू सरस्वती सभ्यता अशा विविध नावाने आपण ओळखत असतो. ओके, सो हडप्पाकालीन आपण साइट्सचा अभ्यास केलेला आहे. ओके, जसं ताम्रपाषाणिक स्थळ विचारतात तशाच प्रकारे हडप्पा स्थळ सुद्धा आपल्याला एक्झाम मध्ये विचारतात. आता हडप्पाकालीन असा कोणता स्थळ आहे जिथे अग्निकुंडाचे प्रमाण दिसून येते? सो हे आहे Kalibangan. Okay, option B Kalibangan. So Kalibangan Harappa संस्कृतीतील ठिकाण कुठे आहे? राजस्थान येथे आपल्याला दिसून येते. आणि या ठिकाणचे उत्खनन कोणी केले असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो समोर, है ना. सो लक्षात घ्या, याचं उत्खनन केलेलं आहे अमलानंद घोष, है ना, आणि हा ब्रजवासी लाल बीबी यांनी म्हणजे मिळून आपल्याला दिसून येते उत्खनन केलेले. येथे काय म्हणते, जुतलेले खेत म्हणजे जे शेती करताना बघा एक प्रकारचं बैलांचं वापर होतात, ठीक आहे. त्याचप्रमाणे जुते हुए खेत याचे साक्ष आपल्याला कालीबंगा येथे मिळते. भूकंपाचे साक्ष सुद्धा कालीबंगा येथे मिळाले आहे. अग्निहवन कुंडाचे प्रमाण बांगड्या मिळालेल्या आहे. लाकडाची नाली हे आपल्याला कुठे दिसतं? धोलावीरा या ठिकाणी मिळाल्याचे दिसून येते. सो नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन फाईव्ह आपल्याला दिसून येतं. Dash dash okay dash dash हे दोन महत्वाचे हडप्पन पीक आहे. ठीक आहे, हडप्पाकालीन जसं स्थळ खूप जास्त हडप्पाकालीन I am P आपण अभ्यास करीत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला सामाजिक आणि सामाजिक जीवन सोबतच आपण बघतो आर्थिक जीवन कशा प्रकारचं होतं. ओके, प्रमुख पिके काय होती, प्रमुख पीक असो किंवा प्रमुख नगरे असो, है ना, हे सगळे प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, यापूर्वी सुद्धा विचारला आहे. सो पीवायक्यूचा टॉपिक जेव्हा आपण अभ्यास करीत असतो ना, तेव्हा त्यातून जे हायलाइटेड पॉइंट आहे त्याला तुम्ही काय करायचं, I am P करत चालायचं. ओके, सो ऑप्शन ए गहू आणि जव, बी आहे तीळ आणि मोहरी, सी आहे तांदूळ आणि मटर, डी आहे कापूस आणि ऊस. ओके, सो काय मिळालं आहे हडप्पा काळामध्ये? गहू आणि जव जे आहे याचं प्रमाण आपल्याला मिळालेले आहे. ठीक आहे, गहू आणि जव हडप्पा सभ्यतामध्ये आपण बघतो गहू, जव, मटर, राई है ना, हे प्रमुख पिके होती. आणि यामध्ये आपण नऊ प्रकारचं पिकांचं ज्ञान सिंधू सभ्यतेतील लोकांना असल्याचं दिसून येते. आणि दोन प्रकारचं शेती करीत होते. मुख्यतः शेतीमध्ये गहू आणि जव जे आहे याचं आपल्याला मुख्यतः दिसून येते, म्हणून इथे ऑप्शन क्रमांक ए आपला योग्य उत्तर आहे. प्रश्न सहा आहे, ऋग्वेदिक संहितांमध्ये खालीलपैकी कोणत्या व्यवसायांचा उल्लेख नाही? ओके, ए विणकाम, बी कुंभार, सी लोहार आणि डी आहे सोनार आणि डी आहे लोहार. सो लक्षात घ्या, ऋग्वेदिक समाज, ऋग्वेदिक समाज आणि कशा प्रकारे त्यांचा व्यवसाय आहे हे आपल्याला अभ्यास करावं लागतं. आणि लक्षात घ्या, ऋग्वेद काळामध्ये लोहार यांचा उल्लेख दिसून येत नाही, बाकी सोनार, कुंभार, विणकार अशा विविध व्यवसाय करणाऱ्या लोकांचा उल्लेख आपल्याला ऋग्वेदमध्ये दिसून येतं. त्यामुळे इथे योग्य उत्तर ऑप्शन डी आहे. समोर जाऊया, प्रश्न सात आहे, उत्तर वैदिक काळात ज्या राजांचे साम्राज्य एका समुद्रापासून दुसऱ्या समुद्रापर्यंत विस्तार पावलेले होते त्यास डॅश डॅश असे म्हटलं जातं. ए आहे राजा, बी आहे महाराजा, सी आहे एक राट आणि डी आहे एक राज. सो लक्षात घ्या, इथे काय विचारलं आहे, उत्तर वैदिक कालीन समाज. आता आपण वैदिक कालीन समाजचा अभ्यास करीत असतो आणि त्यानंतर आपण उत्तर वैदिक काळ दोघांचं पॅरलली कंपॅरिझन करून आपण हा टॉपिक अभ्यास करीत असतो. ओके, सो उत्तर वैदिक काळामध्ये एका समुद्रापासून दुसऱ्या समुद्रापर्यंत ज्यांचं साम्राज्य विस्तार झालेला आहे याला म्हटलं जातं एक राज, म्हणजे ऑप्शन क्रमांक डी आपलं योग्य उत्तर आहे. ओके, बघा, एक राज हे उत्तर वैदिक काळात एका समुद्रापासून दुसऱ्या समुद्रापर्यंत जे साम्राज्य विस्तार केलेला असायचं त्यासाठी वापरलं जात होते एक राट म्हणून. ओके, यामध्ये अश्वमेध करण्याचा म्हणजे राजनीतिक विस्ताराचा हा एक संकेत होता, कारण अश्वमेध यज्ञ म्हणजे काय असायचं यामध्ये? ओके, तो तर आपल्याला अश्वमेध यज्ञामध्ये दिसून येते की कशा प्रकारे जे आहे घोडा जो आहे तो सोडला जायचा आणि तो जितका क्षेत्र व्यापायचं त्या क्षेत्रापर्यंत त्या सम्राटांचं वर्चस्व असायचं. ओके, आणि एखाद्याने अडवलं की युद्ध व्हायचं. ओके, सो अशा प्रकारचं आपल्याला अश्वमेध यज्ञ दिसून येतं. क्वेश्चन आठ आहे, गणनामे दिलेली आहे आणि प्राचीन भारतीय गणराज्याशी मिलान करायचं आहे. ठीक आहे, लिच्छवी ए, शाक्य बी, सी कोलीय आणि डी आहे विदेह. ठीक, अनादर साइड मध्ये आपण बघूया.
ए रामग्राम आहे, बी आहे मिथिला, सी आहे वैशाली आणि डी आहे कपिलवस्तू. संकेत बघा चार तीन दोन एक. ऑप्शन बी आहे तीन चार एक दोन, ऑप्शन सी आहे एक चार तीन दोन आणि ऑप्शन डी आहे दोन चार तीन आणि एक. बरं, इथे काय लक्षात घ्यायचं आहे आपल्याला? बरं, लिच्छवीवरून आपल्याला काय लक्षात येते? वैशाली है ना, वैशालीची लिच्छवी. ओके, शाक्य गणराज्य आपण काय बघतो? कापिल्य वस्तूचे शाक्य. कोलीय गणराज्य आपण कुठले बघतो? तर कोलीय रामग्रामचे आपण बघतो आणि विदेह मिथिला है ना. सो या अनुषंगाने ऑप्शन बी आपला योग्य उत्तर आहे. समोर जाणार प्रश्न क्रमांक नऊ कडे आपण. मौर्योत्तर काळातील सुप्रसिद्ध शाटक हा कशाचा प्रकार होता? आता असेच प्रश्न आपल्याला विचारतात. आता मौर्य काळ आपण अभ्यास करीत असतो आणि मौर्य काळानंतर मौर्योत्तर कालखंडामध्ये आपण काय बघतो? शक, कुषाण, शुंग, कण्व यांचा अभ्यास करीत असतो आणि यामध्ये जे त्यांचं व्यापार आहे, समाज आहे है ना, प्रचलित नाणे, मुद्रा यांचा अभ्यास आपण मौर्योत्तर कालखंडात करीत असतो. सो ए शाटक म्हणजे काय? धातू, बी आहे नृत्य, सी आहे मद्य आणि डी आहे वस्त्र. सो मौर्योत्तर काळामध्ये शाटक म्हणजे वस्त्र व्हायचं. काय व्हायचं? वस्त्र. शाटक म्हणजे काय? तर वस्त्र आपल्याला दिसून येतात. सो डी आहे आपला योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक दहा कडे आपण वळूया. प्रश्न दहा आहे की खालीलपैकी कोणत्या लेखकाने असे नमूद केले आहे की अशोकाने त्यांच्या पित्यांच्या राजवटीत हिमालय पर्वत रांगातील आदिवासी समुदाय, नेपाली व खासी उठाव मोडून काढले? सो आपल्याला दिसून येतं ए कौटिल्य, बी आहे भास, सी आहे अश्वघोष आणि डी आहे तारानाथ. आता इथे लक्षात घ्या, इथे काय विचारलेलं आहे? अशोकांच्या अश अशोकाने त्याच्या पित्याच्या राजवटीत हिमालय पर्वतरांगातील आदिवासी समुदाय, ठीक आहे, नेपाली व खासी यांचा उठाव मोडलेला आहे असा उल्लेख आपल्याला तारानाथ है ना यांच्या लिखाणात आपल्याला दिसून येते. आता बघा तारानाथ कोण आहे? तर हे प्रसिद्ध तिब्बत लेखक आहे आणि अशोकांविषयी यांनी भरपूर माहिती आपल्याला देताना दिसून येतात. सो डी करेक्ट आन्सर आहे. तारानाथ हे प्रसिद्ध तिब्बत लेखक आणि इतिहासकार आणि यांचं ग्रंथ आहे कनयूर आणि तगयून तगयुग. हे काय आहे? भारताच्या प्रारंभिक इतिहासाविषयी माहिती देणारे हे यांचं महत्त्वपूर्ण आपल्याला रचना दिसून येतात.
प्रश्न क्रमांक अकरा आहे, मौर्य सम्राट अशोक यांचं कंबोज, गांधार, अपरांत यांचे खालीलपैकी कोणत्या गिरनार शिलालेखात चोल, पांड्य यांचा उल्लेख आहे? आता अशोक यांचं शिलालेखांचा आपण बृहद शिलालेखांची संख्या चौदा आपल्याला दिसून येते आणि या चौदाही यांचा घटकांचा अभ्यास आपण व्यवस्थितरित्या केलेला आहे. यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की दक्षिणेतील <coughs> जे राज्य आहे यांचा उल्लेख आपल्याला दिसून येतो म्हणून आहे ना. सो दक्षिणेत असलेल्या जे शक्ती आहे चोल, चेर, पांड्य, केरलपुत्र, सतीय पुत्र अशा प्रकारचा उल्लेख आपल्याला कुठे मिळतं? ए पहिल्या लेखामध्ये मिळतं, बी आहे पाचव्या, सी आहे आठव्या आणि डी आहे दहाव्या. सो आपल्याला असा उल्लेख पाचवा बृहद शिलालेखामध्ये मिळालेला आहे. ओके, आणि याविषयी आपण यापूर्वी सुद्धा अभ्यास केलेला आहे. सो व्हेरी करेक्ट आन्सर इथे बी आहे. समोर वळूया, प्रश्न क्रमांक बारा आहे, अष्टाध्यायीमध्ये पाणिनीने डॅश डॅशचा उल्लेख सुवर्ण नाणा म्हणून केलेला नाही. ठीक आहे, म्हणजे गोल्डन कॉइन यापैकी कोणता नाही असं अष्टाध्यायीने सांगितलेलं. ए आहे सुवर्ण, बी आहे निस्क, सी आहे सुवर्ण माशक आणि डी आहे शतमान. आता बघा बरं, सो उल्लेख शतनाम यांचं केलेलं नाही अशा प्रकारचं आपल्याला दिसून येतं. सो डी इथे योग्य उत्तर आहे. तेरा क्रमांकाच्या प्रश्नाकडे आपण वळूया. कार्ले येथील शैलसंकुल कोणी तयार केले? ए गौतमीपुत्र सातकर्णी, बी आहे नहपान, सी आहे नागनिका आणि डी आहे कृष्ण तृतीय. आता कार्ले येथील आपल्याला शैलसंकुल कोणी तयार केले तर हे कोणी तयार केलेले आहे? नहपान यांनी तयार केल्याचं आपल्याला दिसून येते. ठीक आहे, सो व्हेरी करेक्ट आन्सर इथे बी आहे नहपान. फोर्टीन क्रमांकाचा प्रश्न आहे, गांधार बौद्ध कला प्रामुख्याने यासाठी प्रसिद्ध आहे. कशासाठी गांधार? बघा, म्हणून आपण बघतो की मौर्योत्तर कालखंड जेव्हा आपण अभ्यास करीत असतो त्यामध्ये गांधार शैली, मथुरा शैली आणि अमरावती शैली या तिघांचा आपल्याला अभ्यास करावा लागतो, कारण हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि यातून प्रश्न आपल्याला येताना दिसून येतात. सो ए आहे बुद्ध प्रतिमांचा अभाव, बी आहे बुद्ध जीवनाशी निगडीत प्रसंगांचे शिल्पांकन केलेले आहे, सी आहे बोधिसत्वांचा अभाव, सॉरी बोधिसत्व प्रतिमांचा अभाव आणि डी आहे केवळ जातक कथांचे शिल्पांकन. आता गांधार कला जी आहे मूर्तिकलेची त्यामध्ये त्याचं सगळ्यात महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य म्हणजे काय, तर आपल्याला दिसून येतं की बुद्ध जीवनाशी निगडीत प्रसंग जे आहे या प्रसंगांचं वर्णन किंवा शिल्पांकन जे आहे ते गांधार बौद्ध कलेचे प्रमुख वैशिष्ट्य आहे, यासाठी हे प्रसिद्ध आहे. त्या अनुषंगाने इथे उत्तर आपलं बरोबर आहे ऑप्शन क्रमांक बी.
पंधरा क्रमांकाच्या प्रश्नाकडे जाऊया. पंधरा क्रमांकाचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या गुप्त शिलालेखात जमिनीची मालकी राजाची असल्याचा निर्णायक पुरावा आहे? ए अलाहाबाद प्रशस्ती, बी आहे भितरी प्रशस्ती, सी आहे पुहर पुर ताम्रपट आणि डी आहे जुनागड येथील शिलालेख. तर बघा इथे आपल्याला गुप्त काळातील शिलालेख विचारलेले आहे. ठीक आहे, सो आपल्याला इथे लक्षात घ्यायला हवं की जमिनीची मालकी हे राज्यांची आहे असा पुरावा पहारपूर ताम्रपट यामधून आपल्याला मिळतो. समोर जाऊया. प्रश्न क्रमांक सोळा आहे, खालीलपैकी कशाचा वापर गांधार कला शैलीमध्ये झाला नाही? आता बघा, गांधार शैलीविषयी आपल्याला ट्वेंटी ट्वेंटी मध्ये भरपूर प्रश्न दिसून येतात, म्हणून हा टॉपिक आपल्याला स्किप करायचं नाही आहे. ओके, सो गांधार कला शैली यामध्ये कर करटा करटाबलू आदगड, बी आहे टेराकोटा, सी आहे चुनखडी आणि डी आहे संग संगमवर म्हणजे संगमरमर. ओके, सो गांधार शैलीमध्ये आपल्याला संगमरमरचा म्हणजे संगमरवर यांचा वापर मोठ्या प्रमाणात केल्याचं दिसून येतं, त्यामुळे इथे योग्य उत्तर आपलं ऑप्शन क्रमांक डी आहे. ओके, सतरा क्रमांकाच्या प्रश्नाकडे वळूया आणि सातवाहनांच्या समकालीन असलेल्या नागार्जुन या विद्वानाद्वारे लिहिलेली रचना यापैकी कोणती नाही? ओके, सो ए आहे योगाचार, बी आहे रतिशास्त्र, सी आहे रत रसरत्नाकर आणि डी आहे सेतुबद्ध. आता व्हेरी करेक्ट आन्सर काय आहे इथे? सेतुबद्ध. का बरं? कारण सेतुबद्ध हे कोणाची रचना आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण आपण याविषयी डिटेलमध्ये अभ्यास जे आहे, अध्ययन जे आहे ते केलेलं आहे. सो सातवाहन समकालीन नागार्जुन यांची रचना कोणती आहे म्हणजे योगाचार, रतिशास्त्र, रसरत्नाकर हे यांच्या रचना आहे, पण सेतुबद्ध नाही. So very correct answer D. अठरा क्रमांकाचा प्रश्न आहे, डॅश डॅश राजवंशाच्या नाण्याच्या मागील बाजूवर मत्स्य चिन्ह दर्शवलेले आहे, म्हणजे मछली. ठीक आहे, मछली चिन्ह कोणत्या राज वंशातील प्रमुख चिन्ह दिसून येतं? ए आहे गुप्त, बी आहे कुशाण, सी आहे होयसल आणि डी आहे Pandya. So very correct answer आपल्याला काय दिसून येईल? पांड्य. पांड्य जे आहे त्यांचं चिन्ह आपण अभ्यास केलेलं होतं, मछली आहे ना. चोलांचं काय आहे आणि चेरांचं काय आहे हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच सांगा की चेर आणि चोल जे आहे यांचं राजकीय चिन्ह काय आहे. ओके, चला समोर वळूया आपण. एकोणीस क्रमांकाचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते मंदिर मंदिर पल्लव मंदिर स्थापत्यकलेचे उदाहरण नाही? आता मी यापूर्वीच तुम्हाला सांगितलं की पल्लव वंश यांचं स्थापत्यकलेसाठी मामल्य शैली असो, ठीक आहे, प्रसिद्ध आपल्याला दिसून येतं. तर त्यांच्या काळातील आपल्याला स्थापत्यकलेचे कोणते उदाहरण नाही सांगायचं आहे. ए आहे वीरतेनेश्वर मंदिर तिरुतन्नी, बी आहे वैकुंठ पेरुमाल मंदिर तिरु उत्तुरा मेरूर, सी आहे कैलासनाथ मंदिर कांचीपुरम, डी आहे गोरख गोरंगनाथ मंदिर श्रीनिवास नल्लूर. बर, सो पल्लव मंदिर स्थापत्य कलेचे उदाहरण कोणतं नाही है ना, कोणतं नाही असं आपल्याला विचारलेलं आहे. So very correct answer option D आहे गोरंगनाथ मंदिर श्रीनिवास नल्लूर हे आपल्याला दिसून येत नाही. Okay, so very correct answer D. वीस क्रमांकाचा प्रश्न आहे, प्राचीन काळातील पुढीलपैकी कोणी रेशम व्यापाऱ्यांचं एकाधिकार केल्याचे दिसून येते? कोणी केलेला आहे एकाधिकार रेशम व्यापारावर? ए चीनी, बी आहे अरब, सी आहे पारसी आणि डी आहे सिंहली म्हणजे श्रीलंका. सो आपल्याला काय दिसून येते? रेशम व्यापारावर एकाधिकार है ना कोणी केलेला आहे? तर चीनी लोकांनी. ठीक, सो व्हेरी करेक्ट आन्सर इथे काय होणार? ऑप्शन ए होणार चीन. ओके, समोर जाऊया आपण. एकवीस क्रमांकाचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता भारतीय अभिजात तत्वज्ञान प्रवाह कर्म सिद्धांत नाकारतो? म्हणजे कर्माचे फळ असतात बा हे कोण बिलीव्ह करीत नाही असं विचारलेलं आहे. कर्मफळ काय असतो? जैसा बोओगे वैसा पाओगे, है ना, असं आपण ऐकतो ना, त्याला कर्मफळ म्हणतात. की आपण जे काही करू त्याचा आपल्याला प्रतिफळ म्हणजे नक्कीच मिळतं, मग ते पॉझिटिव्ह असू शकतं, निगेटिव्ह असू शकतो. सो अशा प्रकारचं एक तत्वज्ञान आहे. ओके, जे कोण कोण मानतात आणि कोण कोण मानत नाही. ए वैदिक तत्वज्ञान, बी बुद्धांचे तत्वज्ञान, सी जैन तत्वज्ञान आणि डी आहे चार्वाकाचे तत्वज्ञान. सो हे कोण मानत नाही कर्माचे फळ असतात बा म्हणून, तर डी चार्वाकाचे तत्वज्ञान हे कर्मफळ सिद्धांत नाकारतो. सो व्हेरी करेक्ट आन्सर इथे काय होणार? Option D. समोर जाऊया बावीस क्रमांकाच्या प्रश्नाकडे. आचार्य लकुलिश डॅश डॅशचे संस्थापक मानला जातो. ए आहे वैष्णव पंथ, बी आहे शैव पंथ, सी आहे ब्राह्मणिसम आणि डी आहे भागवत पंथ. सो आचार्य लकुलिश हे कशाचे संस्थापक आहे? शैव पंथांचे संस्थापक आपल्याला आचार्य लकुलिश दिसून येतात. त्यामुळे प्रश्न क्रमांक बावीस याचा योग्य उत्तर आहे ऑप्शन बी.
समोर जाऊया. तेवीस क्रमांकाचा प्रश्न आहे, हर्षवर्धनाला सकल उत्तर पथनाथ असे कोणी संबोधलेले आहे? ए बाणभट्ट, बी आहे युआन संग, सी आहे ध्रुवसेन द्वितीय आणि डी आहे पुलकेशीन द्वितीय. सो सकलनाथ उत्तरा सकल उत्तरपथनाथ असं हर्षवर्धन यांना संबोधलेले आहे बाणभट्ट आणि बाणभट्ट यांची रचना आहे हर्षचरित्र म्हणून. काय रचना आहे बाणभट्ट यांची? हर्षचरित्र आपल्याला दिसून येतात. सो समोर जाऊया आपण. इथे काय योग्य उत्तर आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बाणभट्ट. चोवीस क्रमांकाच्या प्रश्नाकडे आपण वळूया. चोवीस क्रमांकाचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते प्राचीन नगर वाकाटकांच्या पूर्व शाखेची राजधानी नव्हती? ए नंदीवर्धन, बी आहे प्रवरपूर, बी सी आहे पद्मपूर आणि डी आहे एलिचपूर. सो लक्षात घ्या, एलिचपूर हे आपल्याला दिसून येत नाही वाकाटकांची राजधानी. सो इथे स्पेशली बघा, खालीलपैकी कोणते प्राचीन नगर वाकाटकांच्या पूर्व शाखेची राजधानी नव्हती? नंदीवर्धन, प्रवरपूर, पद्मपूर आणि एलिचपूर. ऑप्शन डी एलिचपूर इथे करेक्ट आन्सर आहे. लास्ट आपला प्रश्न आहे क्वेश्चन ट्वेंटी फाईव्ह, खालीलपैकी कोणत्या इसवी सनाच्या दहाव्या शतकातील जैन धर्मीय राजकीय इतिहासकारांनी नीती वाक्यमृतांची रचना केली? आता इतकं सगळं सोडा, इथे काय विचारतात? नीती वाक्यामृत ही कोणाची रचना आहे? सरळ सरळ आपल्याला हा प्रश्न दिसून येतो. ए आहे भारवी, बी आहे कल्हन, सी आहे सोमदेव, डी आहे जयदेव. आता सांगा, नीती वाक्यामृत हे कोणाची रचना आहे? सो ऑब्व्हियसली ही रचना आहे सोमदेव यांची, त्यामुळे योग्य उत्तरात इथे आपल्याला दिसून येते ऑप्शन क्रमांक सी. ओके, सो हे दोन हजार वीस चे क्वेश्चन पेपरमध्ये विचारलेले प्रश्न आपल्याला दिसून येतं. याचा हा पार्ट वन आहे. ओके, याचा सेकंड पार्ट आपल्याला उद्याला मिळेल. ओके, याला व्यवस्थित अभ्यास करा, ज्या गोष्टी नमूद करायला सांगितलेल्या आहे ते नक्कीच करा. आणि सेकंडली लक्षात घ्या, महाराष्ट्र सेट पेपर दोन इतिहास याची बॅच सुरू होत आहे. सो लवकरात लवकर बॅचला जॉईन करा. अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.